दगड कुठं भेटतोय? गोळ झाला मित्रांनो, रात्री सनरूफ उघडत होत एका आणि पाऊस बादा बादा रपा रपा धपा धपा सगळ्या गाडीत वल एका पाणीच पाणी झाले. आईला अवघड आहे गड्या, आता कुठं कुठं पाणी गेलं काय माहिती. बरं कमी तरी झालाय पाऊस.
तुझे कपडे घावले.
शपथ का आता ही पण भरलंय पाण्याने, नुसतं असं वल झालंय सगळं. आणि ही पण झाले का, ह्या काय ही पण झाले सगळं, उन्हाला टाकावं लागल. आयुष्यपोत ही पण झाले सगळं, आता गाडीवर झाडकायला टाकावं लागल. हा त्यातलं पाणी काढलं का?
पाणी काढ.
काढ मागचं पण बघ. अहो गो काय ए योगीने बूट आणला कुठनं?
ती निघायचं.
घालायचंय का? ए बूट घालायचा मग ती चिखलात नको बाबू घालू बूट.
ए, ती लग्नात घालायचंय होय.
लग्नात घालायचा बाबू,
हो का, ही घाला तिला.
लग्नात घालायचा.
ही घाला.
आता इथं आमचा बावड्या गणपती काढतोय. सगळ्या गोष्टी झाल्यात बघा. दोन शिपाई, शुभविवाह, दिनांक, लोंढे, शुभ लाभ, शिंदे, सगळं. ही काय ह्याला म्हणतात, ही तांब्याला काय कळश बिलश. गणपतीच राहिले आता. पण चांगला काढशील का?
दाजी चार चार वेळा त्याला कॉल करतात, पण तुला सांगतो ते काय.
पेंटर याय नाही का?
हा.
बर पण व्यवस्थित काढ गणपती हा. बघा आता आमच्या बावड्याचा गणपती कसा निघतोय.
तुला पाणी ठेवून दे ना.
काढला केला का गणपती?
माझी गोष्ट पाण्यात असते ना का टेन्शन.
आमच्या घरचाच पेंटर आहे खतरनाक. आता ह्यो कच्चा गणपती काढलेला आहे बघा. आता याला केच पेननी कलर देणार आहे. कलर्स काही ही पेंटरवाल्यासारखं नाहीये.
समजा दाखव.
तर इथं बघा, ही ओळखून दाखवा, ही उबत्ती, ही मोदक आहे, इथं उंदीर मामा आहे <laughs> आणि इथं गणपती बाप्पा आहे.
ओळखून दाखव म्हणतोय तू सांगतो.
हे हातात कुऱ्हाड आहे एक, एक हातात शंख आहे. हा मलाच ओळखू आलाय की भारी काढलंय. बघा बावड्याचा गणपती इथवर आलाय, मस्तपैकी कलर डेकोरेट केलेत. वा उंदीर मामा काढलाय, मोदक काढलाय, उबत्ती काढली. फक्त मला सोन्याची जरा त्रिकोणी वाटते हा, जरा असं वाटतं डुप्लिकेट बसवलेली.
कलर असला तसेच असते आता.
कलर नाही त्याला, ह्या ही जी त्रिकोण केला त्याला असा राऊंड शेप करायचा असतो.
ही पेंट आहे ना, ही पेंट नाही पाहिजे, ब्रश मधलं पेंट पाहिजे, मग मस्त वाटतं हे.
हम्म बरं ठीक आहे, असो जसा असेल तसा, पण बावड्याने बाहेर गणपती काढलाय. काय ग, काय काय पाहिजे मी देतो, काय पाहिजे काय पाहिजे, रडू नको. हे काय पाहिजे दी चल. तर मित्रांनो रिया ही लग्नासाठी आलेली आहे ट्रेनने. आदल्या दिवशीच आली, दोन दिवस झाला आता. कारण स्वीटीचं वॅक्स करायचं आहे, फेशियल करायचं आहे, मेहंदी वगैरे काढायची आहे, बऱ्याच काय गोष्टी करायच्या आहेत. ते रिया सगळ्या गोष्टी करून देते, त्यामुळे ती अगोदरच आली आहे. तर चला तिला स्टेशनला आणायला चाललोय मी. तर हा आहे जिंतीचा रोड. आता नवीन रोड होईल. हा रोड ज्यावेळेस ताईचं लग्न झालं होतं त्यावेळेस झालता रोड, त्याच्यावरती हा आत्ता होतोय रोड बावीस तेवीस वर्षानंतर. हे बघा, कारण मला चांगलंच आठवतंय खडी टाकलेली ताईच्या लग्नाच्या वेळेस इथं.
तर रियाला घेतले आणि निघालो आहे घरी. हिने बॅगमध्ये बघा वॅक्सचे डब्बे बिबे सगळे मेकअपचं सामान आणलंय.
ही तर वेगळं सामान आहे, अजून एक मोठी बॅग आहे.
हा, मोठी बॅग आहे पाठीमागे. आणि तर चला आता रातच्या पावसामुळे गाडी फसली होती माझी माझी पण निघली. तू पारोशी आहे आणि बरमुड्यावर तुला आता काय वाटतं का? हा, मळे काढायची बरमुडा घालते का मग?
मळी काढायची, मळी पायाची असते ती. पायाची, हाताची, तोंडाची काढायची. ते आईने सांगितलं होतं तिला.
पिहो इकडे बघ, पिवड्या इकडे बघ, तुझा फोटो हाणतो वहिनी सारखा.
चार ठिकाणी आहे कार्यक्रम.
का रडते,
ताई, आणखी मी तसच.
का रडते ग ताय उगाच? हा, काय झालं रडायला?
आता हे पार पाडायचं बघायचं असते, रडत बसायचं नसते. चेहरा चांगला टवटवीत ठेवायचा का सुकून जायचा.
टवटवी चल डीजे लाव, गाणं लाव, नाचू दे. हम्म?
नंतर लग्न लागलं ना मग दादा काय म्हणलाय, नंतर रडायचं आहे तिला वाट लागलं, पण तोपर्यंत हसी खुशीत राहायचं, कार्यक्रम चांगला करायचा.
चला येत आहे, रड नको. दाजू कुठे तर गावाकडे आलं की आपण हिरीमध्ये पोहत असतो, पण आज आपण मॅने कट हाताने विहीर बनवणार आहे. म्हणजे घरापुढे डायरेक्ट स्विमिंग पूल. आपल्याला कसं आहे रानामाळात उन्हातानाचं पोवाय जावं लागतं, वर मस्तपैकी लिंबाची सावली आणि खाली स्विमिंग पूल. तर स्विमिंग पूल बनवण्यासाठी आपल्याला इथं आता आखणी करायची आहे. बघा किती मोठा स्विमिंग पूल बनवायचा कृष्णा सर माग
नाही नाही, ती अजून इकडे वाढा की.
एवढा
इकडे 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 घ्या अजून इकडं इकडे इकडे, नाही तर तिकडे तर तिकडे नको वाढवा, इकडेच वाढवा थोडा.
केवढा? अरे पण बास एवढा असतो का स्विमिंग पूल?
हम्म एवढ्याशात पावताय तरी येईन का?
अरे पोहायचं काय असं असं पोहायचंय वय, तेवढ्यातच उड्या बिड्या मारायच्या.
बरं हा ठीक आहे, चला आका आका आका.
हा,
हा त्याला थोडंसं पलीकडे घ्या, त्याला पलीकडे घ्या, थोडं पलीकडे पलीकडे. हा वाढवा, एवढंसं असतं होय.
सगळ्यात पहिल्यांदा बलवीर, बलवान, शक्तिमान, बुद्धिवान आपला शंभू खाणार आहे, लेवल काढणार आहे. त्याच्यानंतर बच्चे लोक एक काम करा, ती माती सरकवा चला. मित्रांनो मिशन फेल झालेली आहे या ठिकाणी, कारण विषय असा झाला की मी परत बघितलं की पाणी नाही, लाईट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडं खांदलं, घाम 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 निघाला सगळ्या अंगाचा, आणि अजून लय खांदायचं होतं. मी जे सी बी बघितली, ट्रॅक्टर बघितला, काहीच भेटले नाही इथं. एवढ्यासाठी कोण येणार नाही आहे, जास्त पैसे द्यावे लागते, त्यामुळे आपलं मिशन इम्पॉसिबल. इथं स्टॉप केलं आपण. सासूबाई, अगं bye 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 bye, नुसतं एंट्री केली सासूबाई ना. आ मी मी गोडा पाठवून देणार होतो तुम्हाला आणायला, हा पण म्हणलं गोड्याला तुम्ही सांभाळचाल का नाही नीटनेटकं काय माहिती. गोड्याला सांगितलं सासूबाईला नीटनेटकं आणा.
छत्री आणली का? छत्री ना खोल बरसात में.
छत्री काय आपल्याला असंच उभं राहायला लागते.
होय.
छत्री नाही पाहिजे आपल्याला.
तुमचं काय चाललंय? जावायला ना भेटताच तुम्ही तसं चाललंय. ओ सुसुबाई, जावाय बाप, या या या.
काय झालं?
बिंडकोळे तिकडून आले.
नाही तर वरण पडलं.
काय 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 बिंडकोळे
तर तिकडे चालली.
काय पडलं?
काय नाही पडलं तर.
बिंडकोळे आले तिकडून, बिंडकोळे टक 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 तिकडे तिकडे टक. सिटीच्या माग बघ की.
नाही लागत. खरंच पडलं काय? कुठं नाही काय
कुठे या?
पडलं मला माहित काय पडलं होतं.
अच्छा, पाण्याचा टिपका पडलाय काय तुम्ही?
नाही, काहीतरी पडलं मला. नाही नाही दादा.
अगं पाल बिल असेल वर असते ना त्याचं पाल. पाल पडली. ओके असत पाल आहे. ए sir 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 एक मिनिट थांब थांब थांब, हल नको हल नको.
सांगा खरं.
ए आत आत गेली आत गेले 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 आत गेले आत गेले गेले.
काय भाऊजी चेष्टा लावली.
पाल आहे वहिनी खरंच.
खरं सांगा.
काय भीतीला का पाला आम्ही चावून खातो नाश्त्याला जेवणासकट. हा द्या द्या, पाय तोडून खातो. अगं आयुष्य अयो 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 दगड कुठं बिंडकुळी आई किती बेताय
मला बिंडकोळीच लय वाटतं.
बिंडकुळीन पालान किडन झुराळण आम्ही नाश्त्याला खातो.
अयो.
किती बेताय मॅडम, काहीतरी चुक.
अहो खरंच मला बिंडकोळीचं लय भ्या वाटतं. मला बिंडकोळी दिसली की इतकी किळस येते ना.
आणि सापाचा सापाचा
ती साप नसेल पण ते बिंडकोळी लय भीती.
अर्थ जे आहे तसा
साप दिसलं की भीती.
काय दगड धरलाय तुम्ही बेताय. खरेची आणल्या तर अवघडच आहे गड्या. आणू काय मग खरेचीच? या बिंडकुळी धर का. मित्रांनो समोर बघा चंद्र एवढा भारी दिसतोय ना, म्हटलं तुम्हाला पण दाखवावा. हे बघा आता तो चंद्र त्या ढगाच्या आड गेला, नाहीतर खूप मस्त दिसत होता. किती मस्त वाटतंय बघा, छान. अरे बापरे, माझं डगमगायला लागलं. धर ग पूजा मोबाईल. बघा हे पूजा कशी धरते मोबाईल. अगं नीट धर की. गेला चंद्र. गावात आलतो आम्ही दोघं पण, चाललोय रिटर्न.
इथं एक पुढं वड आहे बरं का, त्या वडाची मला लय भीती वाटते. असं म्हणतात तिथं हाडळ आहे, हाडळ. अरे म्हणतात म्हणा हाडळ आहे तिथं. पूजा लागले घ्यायला, हाडळ आहे का हाडळ. काय इथं वड आहे वर.
साधं प्यायचं ना माझ्या.
हा बघा हे वड.
मी अगोदर म्हणला प्यायचं ना.
हा हा
आणि काय?
हो, कसं दिसतंय. झाली का नाही नवरीची मेहंदी? दोघे दोघे. अगं बाई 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 बाई, बघू कशी काढली डिझाईन. कोणाची चांगली आहे ती बघू आपण. एकीकडे रिया आणि एकीकडे राणी. ही रियाने काढली हा, आणि ही राणीने काढली. राणीची ऑलमोस्ट झाली सगळे दोन्ही हाता, दोन्ही हात झाल्या. मागणं पुन्हा असतं काय?
हम्म.
राणीचा घाम निघला वा काढू काढू. आता हे किती तासभर लागला अजून? अयो मला तर आता काय नको आंबा.